नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे शियेमधून. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यात ज्योतिबा डोंगर ते सादळे ते मादळे या डोंगर परिसरात बिबट्याचा वावर दिसून येत होता. मंगळवार दिनांक 10 रोजी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास शिये इथल्या डोंगर शेजारी असणाऱ्या धाकोबा मंदिर परिसरात मेंढरांच्या कळपावर हल्ला करत एका शेळीचा फडशा पडला. मेंढ्या आणि मेंढपाळांच्या आरडाओरड्याने बिबट्याने पळ काढला. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यात ज्योतिबा डोंगर ते सादळे ते मादळे या डोंगर परिसरात बिबट्याचा वावर दिसून येत होता. मंगळवार दिनांक 10 रोजी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास करवीर तालुक्यातील शिये इथल्या धाकोबा मंदिर परिसरात बिबट्याने मेंढरांच्या कळपावर हल्ला चढवत एका शेळीला फस्त केले. यावेळी मेंढ्यांचा आणि मेंढपाळांच्या आरडाओरड्याने बिबट्याने पळ काढला. इथल्या धाकोबा मंदिर परिसरात धनगर समाजातील सुरेश शिसाळ यांच्यासह अन्य मेंढपाळांच्या मेंढ्यांचा कळप शेतामध्ये वास्तव्यास होता. रात्री 9:15च्या दरम्यान मेंढ्यांचा ओरडण्याचा आवाज ऐकू आल्याने मेंढपाळांनी आरडाओरडा करत कळपाकडे धाव घेतली. या आरडाओरड्याने बिबट्याने जबड्यात धरलेली शेळी तेथेच टाकून पळ काढला. या रात्री 11 तरी शेतीला पाणी पाजण्यासाठी आणि दिवसा मशागतीला जाणाऱ्या शेतकरी आणि शेतमजुरांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आज सकाळी वन विभागाचे पथक दाखल झाले असून त्यांनी बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला.